श्री गुरुचरित्र अध्याय पहिला. या अध्यायाच्या पठणाने कल्याण होऊन त्याच्यावरती गुरुची अखंडपणे कृपा राहील. श्री गणेशाय नमः. हे गजानना, तुला नमस्कार असो. तू चौदा विद्या व चौसष्ट कलांचा स्वामी आहेस. हे गौरीसुता, गुरुचरित्र लिहावे असे माझ्या मनात आहे की हे ग्रंथकार्य तू निजकृपेने पूर्णत्वास ने. मला आशीर्वाद दे. आई सरस्वती, मी तुला नमस्कार करतो. तू मला अत्यंत प्रिय आहेस. तू माझ्यावर प्रसन्न हो. या ग्रंथकार्यासाठी मला मदत कर. सृष्टी उत्पन्न करणारा ब्रह्मदेव, विश्वपालक श्री विष्णू आणि संहाराने सृष्टीचे नियमन करणारा शंकर या त्रिवर्गास नमस्कार. सर्व देवांना नमस्कार. सिद्ध गंधर्व, ऋषी व्यासादी श्रेष्ठ मुनी, वाल्मिकी आदी कवीश्वर या सर्वांना नमस्कार. तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी हे ग्रंथकार्य पूर्णत्वास न्या अशी विनम्र प्रार्थना करतो. माता पित्यास नमस्कार. आमच्या कुळावर पूर्वीपासून श्री गुरूंची कृपा आहे. त्यांनीच मला श्री गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली आहे. गुरूंच्या आशीर्वादाने हा ग्रंथ पूर्ण होईल अशी माझी श्रद्धा आहे. श्री गुरु नृसिंह सरस्वती म्हणजे दत्तात्रेयांचा अवतार. ज्यांना आपले व आपल्या पुत्र पौत्रांचे कल्याण व्हावे असे वाटते ना, त्यांना हे गुरुचरित्र अत्यंत फलदायी होईल. ज्यांच्या घरी हे गुरुचरित्र नित्य प्रेमानं श्रवण पठण केले जाईल त्यांच्या घरी लक्ष्मी वास करील. त्यांचे मनोरथे पूर्ण होतील. इष्ट कार्य सिद्धी होईल. तेथे सुख समाधान नांदेल. दुःख संकटे चिंता पीडा व व्याधी यांचे निवारण होईल. श्री गुरूंच्या वास्तव्याने पावन झालेल्या श्री क्षेत्र गाणगापुरास जाऊन श्री गुरूंची आराधना केल्याने इष्ट फलप्राप्ती त्वरित होते. गुरुने दिलेला नाममंत्राचा जप करणारा एक साधक नामधारक अन्यग्रामी राहत असे. एके दिवशी त्याच्या मनात श्रीगुरूंच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली. तो गाणगापुराकडे वाटचाल करू लागला. तो श्रीगुरूंना करुण वचनांनी एकसारखा आळपीत होता. गुरुदेव, मी आपला दास आहे. आपण माझी तळमळ जाणता. ज्यांच्या स्मरणाने समस्त दैन्यांचे निरसन होते त्या तुम्ही मला आज दर्शन दिले नाही तर तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल. तुमच्या भेटीसाठी मी अत्यंत व्याकुळ झालो असताना तुम्ही माझ्यावर कृपा केली नाही तर मी कोठे जाऊ? तुझ्या ठाई तिन्ही देवांचे गुण एकवटले आहेत. तू परमदयाळू आहेस. म्हणून माझी तुला विनंती आहे की मला भावभक्ती माहीत नाही, माझे चित्तही स्थिर राहत नाही, तरीही मला वेगाने पाव. माझ्यासाठी माता पिता आप्त बंधू स्वकीय सर्व काही तूच आहेस. तू गुरुदेवा, तू माझे कष्ट व माझे दैन्य हरण कर. तू सर्वज्ञ आहेस, मग माझ्या मनीचे दुःख तुला कळत नाही.
तू माझ्यावर रागावला आहेस का? माझ्यावर कृपा करण्यासाठी एवढा विलंब का? तेव्हा नामधारकाच्या हृदयातील तळमळ जाणून गायीने वत्सासाठी धावावे तसे गुरुनाथ शिष्यासाठी धावले. त्यांच्या दर्शनाने शिष्याची तळमळ एकदम शांत झाली. त्याने गुरुचरणांवर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. श्रीगुरूंच्या भेटीने त्याला खूपच हर्ष झाला होता. त्याच्या हृदयात श्रीगुरूंची मूर्ती स्थिरावली होती. श्री गुरुदेव दत्त.